Lakshmi Nivas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता रेणुका आणि आनंदीला घरामध्ये घ्यायला नकार दिलेला असतो. सिद्धू म्हणत असतो की मी वचन दिलेलं आहे भावना मॅडमला, आनंदीलासुद्धा या घरामध्ये मी त्यांच्यासोबतच आणणार आहे. त्यामुळे आता सिद्धू विरुद्ध गाडी पाटील असा वाद चिघळतच चालला होता. यावर सोल्युशन काढण्यासाठी लक्ष्मी आणि श्रीनिवास म्हणतात की आम्ही भावनासोबत थोडंसं बोलतो आणि काही मार्ग निघतोय का ते बघतो. त्यानंतर लक्ष्मी आणि श्रीनिवास म्हणतात की भावना, आम्ही असं करतो की आनंदीला थोडे दिवस तिच्या आजोळी घेऊन जातो, म्हणजे तुलासुद्धा इथे या घरात रुळायला थोडीशी मदत होईल आणि सिद्धू जो वाद घालत आहे त्याचा विपरीत परिणाम आनंदीवर अजिबात व्हायला नको. त्यानंतर सिद्धूला बोलावलं जातं, पण सिद्धू अजिबात ऐकायला तयार नसतो. तो म्हणत असतो की मी माझ्या आईबाबांना चांगलं ओळखतो, त्यांच्या विरोधात जाऊन मी आता आजच्या आत्ता आनंदीला घरामध्ये घेऊन जाणारच आहे त्वरित तात्काळ. त्यामुळे भावना म्हणते की सिद्धिराज, तुम्हाला माझं एवढं ऐकायलाच लागेल, तुम्ही तुमच्या आईवडिलांशी उलटून बोलणार आणि वादविवाद होणार, त्याचा विपरीत परिणाम आनंदीच्या मानसिकतेवर होणार आहे आणि त्याच्यामुळं तिला वाईट वाटायला नको आहे, हे सगळं मला टाळायचं आहे. त्यामुळे आनंदीची आई म्हणून मलासुद्धा असं वाटतंय की तिने तिच्या आजी आजोबाबरोबरच आजोळी राहायला जावं. आणि मग सिद्धू कसा तरी करून तयार होतो. त्यानंतर आजी प्रचंड खुश होते आणि संपतरावला म्हणते की संपतराव, आज तुझ्या बायकोचं मला खूप कौतुक करावंसं वाटतंय, पहिल्यांदा तिने अगदी छान काम केलेलं आहे. आणि मग सगळे रेणुका, गाडे पाटील आणि सगळेच आतमध्ये हॉलमध्ये जाऊन बसलेले असतात. आता भावना आणि सिद्धूचा गृहप्रवेश करायला कोणीही नसतं, परंतु सिद्धू सगळे अरेंजमेंट करतो, त्याचे मित्र गृहप्रवेशाची तयारी करतात आणि मग भावनाचा गृहप्रवेश अगदी छान पद्धतीने होतो. भावनाला उखाणा घेण्याचा आग्रह केला जातो, पण भावना उखाणा घेत नाही आणि मग सिद्धू दणकेबाज सिद्धू स्टाईलनी असा छान उखाणा घेतो आणि मग भावनाच्या तोंडूनसुद्धा सिद्धिराज असं त्याचं नाव तो वदवून घेण्यामध्ये यशस्वी होतो. आणि मग असा भावनाचा गृहप्रवेश अगदी छान झालेला आहे. इकडे आता लक्ष्मी आणि श्रीनिवास आनंदीला घेऊन पुन्हा घरी आलेले असतात. त्यानंतर संतोष पुन्हा घरी आल्यावर ड्रामा करतो. संतोषसुद्धा दरवाजातच झोपतो आणि म्हणतो की ह्या अवदसेला आता या घरामध्ये जागा नाही, ही भावनाची जबाबदारी आहे, तर आत्ताच्या आत्ता हिला गाडीपाटलांच्या घरापाशी सोडून या, ही आपली जबाबदारी नाही, तिला या घरामध्ये अजिबात घेतलं जाणार नाही. भावनाने तिची जबाबदारी घेतली होती आणि लग्न करताना सांगितलेलं होतं की हिच्याशिवाय ती जाणार नाही, ती तिची आई आहे, आपल्या घराची ती कोणीही लागत नाही, त्याच्यामुळं तुम्ही हिला अजिबात इथे आणायचं नाही. हे ऐकल्यावर मात्र आता श्रीनिवासांनी लक्ष्मीला खूप मोठा धक्का बसतो आहे की आता संतोषने हा काय ड्रामा सुरू केलेला आहे, काय आता लक्ष्मी आणि श्रीनिवास काय निर्णय घेणार आणि आनंदीला आता कुठे ठेवणार.